नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. आता सध्या मार्केटमध्ये खूप छान ताजे गाजर मिळत आहेत. आपण 1 किलो गाजर घेतले आहे. हे आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. धुवून झालेले गाजर आता आपण एका चांगल्या कापडाने पुसून घेऊयात. सर्व गाजर पुसून झाले की आपण ते सोलून घेऊयात. त्याची वरची साल काढली की आतमध्ये लालचुटूक गाजर असतील. आता आपण ते गाजर सर्व सोलून घेऊयात. आता मी असे करून सगळे गाजर सोलून घेतले आहेत. आपण ते किसणीने छान किसून घेऊयात. आपण इथे 1 किलो गाजर घेतले आहे. आता आपण इथे सगळे गाजर किसून घेतले आहेत. आता कढईमध्ये साधारणपणे मोठे 2 चमचे साजूक तूप आपण घालून घेऊयात. तूप थोडे वितळले की यामध्ये आपण किसलेला सगळा गाजर घालून घेऊयात. एक 5 ते 10 मिनिटे आपल्याला हा गाजर छान परतून घ्यायचा आहे. 5 ते 10 मिनिटांमध्ये सगळं तूप आपल्या गाजराला छान लागेल आणि आपला गाजर थोडासा मऊ होईल. गाजरची रेसिपी कढईमध्ये करायला थोडासा वेळ लागतो, पण टेस्ट खूप छान येते. जर आपण हा मंद गॅसवर सगळा हलवा बनवला तर याची टेस्ट अप्रतिम लागते. आपण एक 5-10 मिनिटे असाच हा गाजर हलवा हलवत राहणार आहोत. गॅस मोठा नाही ठेवायचा आहे, छोट्या गॅसवरच आपल्याला हलवा करायचा आहे, त्याच्यामुळे याची टेस्ट छान येते. आता 1 किलो गाजरासाठी आपण इथे अर्धा लिटर दूध टाकलं आहे. दूध हे पूर्ण साईसहित घ्यायचं आहे, त्यामुळे गाजराची टेस्ट छान लागते. आता आपले गाजर दुधामुळे अजून सॉफ्ट होतील. आपल्याला ते 5 ते 10 मिनिटे कंटिन्यू हलवतच राहायचे आहे. अजून आपल्या गाजरामध्ये दूध आहे. जोपर्यंत आपण ते छान मंद गॅसवर करतोय तोपर्यंत आपलं दूध आटायला थोडा वेळ लागेल. आता आपलं दूध थोडंसं कमी झालं आहे. आपण ब्लेंडरने ते थोडंसं मिक्स करून घेऊयात. एक दाणेदार टेक्स्चर आलं की आपल्याला ब्लेंडर फिरवणं बंद करायचं आहे. खूप जास्त पेस्ट नाही करायची, थोडंसं दाणेदार टेक्स्चर पाहिजे आहे, त्यामुळे गाजराच्या हलव्याची टेस्ट छान लागेल. यामध्ये आपण खवा किंवा मिल्क पावडर काहीही टाकणार नाही आहेत, तरीही आपला गाजराचा हलवा मऊसूत आणि छान टेस्टी होणार आहे. आता आपण थोडंसं फेटून घेतलं आहे. फेटून झालं की परत आपण याला थोडा वेळ परतू द्यायचं आहे. यातील पाणी आटूपर्यंत आपण हे परतू द्यायचं आहे. पूर्ण यातलं दूध आटलं की आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. आता आपलं मिक्सचर छान तयार झालं आहे. आपण हे परत 2 मिनिटे गॅसवर परतून घेणार आहोत. एक 2 मिनिटांनंतर आपल्या गाजराच्या हलव्यातील दूध थोडंसं कमी झालेलं आहे आणि आपल्या गाजराच्या हलव्याला पण कलर छान आलेला आहे.
हलवा बनवताना गॅस जास्त फुल करायचा नाही, कमी गॅसवर हलवा बनवला तर त्याची टेस्ट छान लागते. आता आपण 1 किलो गाजरसाठी साधारणपणे पावशेर साखर घेतली आहे. साखर नेहमी उशिराच टाकायची. साखर जर लवकर टाकली तर साखरेला पाणी सुटतं आणि ते पाणी लवकर आटत नाही. आपलं गाजरच्या हलव्यातील जे दूध टाकले ते दूध पूर्ण आटलं की मग आपल्याला साखर टाकायची आहे. साखर टाकली की सुरुवातीला आपला हलवा थोडासा पांढरा दिसतो, पण नंतर थोडा वेळ आपण परतू दिला, छान साखर त्यामध्ये विरघळली की आपल्या गाजराच्या हलव्याला परत पहिल्यासारखा छान कलर येतो. आता आपण एक 5 ते 10 मिनिटे अजून हा परतून घेऊयात. सगळी प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरच करायची आहे. आता हळूहळू आपल्या गाजरचा हलव्याचा कलर छान लालसर होईल. आता यामध्ये मी काजू बदामची बारीक पूड करून घेतलेली टाकत आहे. आपण हा अजून 2-5 मिनिटे हलवा छान परतू देऊयात. साखरेला सुटलेलं पाणी थोडंसं कमी होईल तोपर्यंत आपण हा परतू द्यायचा आहे. मी इथे अजून 5 ते 10 मिनिटे हलवा छान मंद गॅसवर परतून घेतला आहे. आता आपल्या हलव्यातील पाण्याचं प्रमाण कमी झालं आहे, ते हलव्याने पूर्ण शोषून घेतलं आहे. फुल गॅसवर जर हलवा केला तर त्याचं जास्त व्यवस्थितपणा येत नाही त्यात. ते पाणी आटण्यासाठी आपल्याला थोडासा कष्ट घ्यावे लागतात, 2-5 मिनिटे जास्त वेळ द्यावा लागतोय. कुकरमध्ये हलवा पटकन होतो, परंतु कढईमध्ये केलेला हलवा हा पारंपरिक पद्धतीमध्ये येतोय. आता आपल्या हलव्याला छान कलर येतो आहे. जसं आपलं दूध आणि पाणी सगळं आटलं आहे तसं आपल्या हलव्याचा कलर डार्क होत चालला आहे. आता आपला हलवा पूर्णपणे तयार झाला आहे. यामध्ये आपण अजून एक मोठा चमचा तूप टाकून घेतला आहे. आधी आपण 2 मोठे चमचे तूप टाकून घेतलं होतं आणि आता एक, असे आपल्याला टोटल 3 चमचे तूप हलव्यासाठी लागलेलं आहे. कुठलाही हलवा किंवा गोडाचा शिरा करताना शेवटी आपण जर 1 चमचा तूप वरतून टाकलं तर त्या हलव्याला किंवा शिऱ्याला टेस्ट छान येते आणि तुपाचा वासही छान दरवळतो. आता आपला तयार आहे हलवा. आपण हा साईडला काढून घेऊयात. शिवायला कसा वाटतोय हलवा बघूयात.
Like and subscribe. Bye bye.